रॉयल मीडिया न्यूज बातम्या आणि बरंच काही एखाद्या सिनेमाच्या कथेला लाजवेल अशी थरारक कामगिरी करत पुणे शहर पोलिसांच्या काळेपडळ तपास पथकानं एक मोठी चोरी उघडकीस आणली आहे मालकाच्या लग्न मंडपाचे तब्बल पंधरा लाखांहून अधिक रुपयांची रोख रक्कम चोरून फरार झालेल्या चालकाच्या अखेर पोलिसांनी मुसक्या आवडल्या आहेत तांत्रिक कौशल्याचा वापर करत एकाच फोन कॉलच्या आधारे पोलिसांनी या चालक चोराला ठाण्यातून शिताफीनं अटक केली आहे काळेपडार पोलीस ठाण्यात बी कलम तीनशे सहानुसार नुसार नोंद असलेल्या या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सलमान पठाण हा फिर्यादीकडे चालक म्हणून कामाला होता त्यानं मालकाच्या लग्न मंडपाच्या कामासाठी आणलेले मजुरांच्या पगाराचे पैसे गाडीतून चोरले आणि त्यानंतर धुम ठोकली गुन्हा दाखल झाल्यापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता सलमान यासीन पठानं आपला मोबाईल फोन बंद करून पोलिसांचा माग काढण्यास कठीण का केलं होतं तो मिरज सांगली बीड पुणे ग्रामीण मुंबई मुंब्रा ठाणे अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि शहरांमध्ये आपलं अस्तित्व लपून फिरत होता पोलीस त्याच्या मागावर गेले असता तो पोलिसांच्या येण्यापूर्वीच तिथून पसार होत असे विशेष म्हणजे तो स्वतःचा मोबाईल न वापरता रस्त्यावरील अनोळखी व्यक्ती रिक्षाचालक चालक कॅब चालक हॉटेल वेटर अशा वेगवेगळ्या लोकांकडून तात्पुरता मोबाईल फोन घेऊन नातेवाईकांशी संपर्क साधत होता यामुळे पोलिसांना त्याचा नेमका ठाव ठिकाणा मिळत नव्हता पोलिसांचे अथक प्रयत्न सुरू असतानाच अचानक आरोपी सलमाननं त्यांच्या सुरुवातीच्या एका मोबाईल नंबरवरून त्याच्या नातेवाईकांना एक फोन कॉल केला पोलिसांसाठी हीच संधी ठरली याच एका फोन कॉलचा धागा पकडून पोलीस हवालदार प्रतीक लाही यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीचे अचूक लोकेशन शोधून काढलं माहिती मिळताच तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे पोलीस हवालदार दाऊद सय्यद पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि प्रदीप बेडिसकर यांनी तातडीने मुमरा ठाणे येथील शिडायघर पोलीस ठाणे परिसरात सापळा रचला आरोपीच्याच एका मित्राच्या मदतीनं पोलिसांनी सलमानला अत्यंत शिताफिणा ताब्यात घेतला आहे त्याच्याकडून चोरी केलेल्या मुद्देमालापैकी पंधरा लाख सहा हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे यात रोख रक्कम सोड्याचे दागिने आणि चारचाकी गाडी आणि मोबाईल फोन याचा समावेश आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा